नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आपण 2 किलो प्रमाणामध्ये सांडगे बनवणार आहोत. तर इथे मी बिना सालीची 2 किलो मुगाची डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे. त्यानंतर ही डाळ आपल्याला 2 ते 3 तास भिजत ठेवायची आहे. मुगाची डाळ मी 3 तास भिजत ठेवली होती. आता ही छान भिजलेली आहे. याला आपल्याला मिक्सरमधून बारीक काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला ही डाळ मिक्सरमधून मस्त अशी बारीक करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे जिरं घालून घ्यायचं आहे. त्यानंतर एक मोठा चमचा आपल्याला लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. लाल मिरची पावडर आणि जिरं सगळीकडे पसरेल असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे सगळं छान मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला 2 चमचे मीठ घालून घ्यायचं आहे आणि परत एकदा आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आपल्याला सगळीकडे लागलं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण सांडगे घालण्यासाठी तयार आहे. सांडगे मी माझ्या टेरेसवरती घालणार आहे. तर खाली मी ट्रान्सपरंट असा कापड अंथरून घेतलेला आहे. त्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यावरती तेल आणि पाणी शिंपडून घेतलेलं आहे. आपल्याला आता वड्या घालण्याची, सांडगे घालण्याची सुरुवात करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सांडगे घालून घ्यायचे आहेत. अगदी छोटे छोटेच घालायचे, म्हणजे वाळल्यावर ते त्याहूनही छोटे होतील. अशा पद्धतीने मी घालत आहे. तर अशाच प्रकारे मी 2 किलो प्रमाणामध्ये सगळे सांडगे घालून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी सर्व सांडगे घालून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला 2 ते 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळू द्यायचे आहेत. जेवढे उन्हामध्ये छान वाळतील तेवढे ते वर्षभर जास्त टिकतील. तर अशाच प्रकारे मी हे मस्त असे वाळून घेणार आहे. 2 दिवस उन्हामध्ये मी सांडगे वाळून घेतलेले आहेत. आवाजावरून तुम्हाला समजलंच असेल की सांडगे खूप मस्त असे वाळलेले आहेत. सांडगे बनवण्याची पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. खूप सोपी पद्धत आहे. तर अशा पद्धतीने सांडगे तुम्ही नक्की बनवून बघा. वाळवणाचा हा प्रकार तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.